जालन्यात भर दिवसा घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार 24 तासात जेरबंद, 5 लाखांचा मुद्देमाल जप्त. संशयित आरोपीकडून जिल्ह्यातील 5 ते 6 घरफोडीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता. तालुका पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांची कारवाई. जालना शहरातील चौधरी नगर येथे 2 दिवसांपूर्वी झाली होती भर दिवसा घरफोडी. जालन्यात भर दिवसा घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार तालुका पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी 24 तासात जेरबंद केलाय. या संशयित आरोपीकडून तब्बल 5 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. 2 दिवसापूर्वी जालना शहरातील चौधरी येथे भर दिवसा घरफोडी करून घरातील सोने आणि रोख रक्कम चोरट्यांनी पळविली होती. या प्रकरणी जालन्यातील तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल होता. पोलिसांनी भर दिवसा चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला 24 तासात बेड्या ठोकल्या असून त्यांच्याकडून 5 लाखाचा मुद्देमाल जप्त केलाय. तर जालना जिल्ह्यातील अजून 5 ते 6 घरफोडीचे गुन्हे या आरोपीकडून उघडकीस येण्याची शक्यता आहे.
23 तारखेला एक घरफोडी झालेली होती. रेखा सदडेकर म्हणून आहेत, त्यांच्या घरी घरफोडी झाली होती. दिवसाची घरफोडी होती आणि त्यामध्ये साधारणपणे 5 लाख रुपयाचा माल चोरीला गेलेला होता. सोन्याचे दागिने होते आणि आमच्या टीमने पोलीस स्टेशन तालुका जालनाचे API आणि स्थानिक गुन्हे शाखेचे API यांनी त्यांची एक संयुक्त टीम तयार केलेली होती या गुन्ह्याच्या तपासात. आणि अन्य शहरामध्ये घरफोडीचे गुन्हे घडलेले होते. त्या टीमला ब्रेक थ्रू मिळाला. काही तांत्रिक विश्लेषण आणि आम्ही जे क्रिमिनलचं रेकॉर्ड आमच्याकडे उपलब्ध असतं त्या रेकॉर्डचा अभ्यास केल्यानंतर ही जी मोडस होती गुन्हा करण्याची कार्यपद्धती, त्यावरनं एक मेरा जिल्हा बुलढाणा इथला एक आरोपी आहे किशोर तेजराव वायाळ यांनी केलेले असावे असा संशय आला. म्हणून आमच्या त्या पथकाने त्याला आरोपीला ताब्यात घेतलं, त्याचं इंटरोगेशन केलं आणि ते घरफोडी केल्याचं कबूल केलं आणि आम्हाला त्या गुन्ह्यातला सर्व मुद्देमाल काढून दिलेला आहे. साधारणपणे 5 लाख रुपयाचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. आरोपीला काल कोर्टासमोर हजर केलं असता 28 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. त्या दरम्यान अजूनही काही घरफोडीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे जिल्ह्यामध्ये. त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत. माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी सर यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री सुरेश सोनवणे साहेब, पंकज जाधव साहेब आपले स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक आणि त्यांच्यासोबत जी टीम आहे त्या टीमने ही कामगिरी केलेली आहे. API Atul Patil, स्थानिक गुन्हे शाखेचे हेड कॉन्स्टेबल कैलास खारडे, जगदीश बावणे, मानसिंग पवार, विलास आटोळे, तालुका पोलीस स्टेशनचे भडांगे, विशाल काळे, जायभये, बाळू ढाकणे आणि या टीमने हा गुन्हा उघडकीला आणलेला आहे, आरोपी अटक केलेला आहे.
अजून यामध्ये काही आरोपी आहेत निष्पन्न, त्या आरोपींना पण अटक करणार आहोत आणि अन्य गुन्हे उघडकीला आणण्याच्या दृष्टीने तपास करत आहोत.
साहेब, या आरोपीवर यापूर्वी देखील घरफोडीचे अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती आहे. जालना जिल्ह्यात यापूर्वीचे काही गुन्हे आरोपीवर दाखल आहेत का अजून गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे?
जालना जिल्ह्यामध्ये या आरोपीवर खूप गुन्हे दाखल आहेत. त्याचा रेकॉर्ड कंपाईल करायचं आम्ही काम करत आहोत. त्याशिवाय या आरोपीवर अन्य जिल्ह्यामध्ये, नजीकच्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये असतील, नाशिक ग्रामीणमध्ये असतील, तिथेही गुन्हे दाखल आहेत. त्याचे गुन्हेगाराचा पूर्ण अभिलेख आम्ही जमा करत आहोत आणि सध्याच्या परिस्थितीत तर अजून एक 4-5 गुन्हे तरी उघडकीला येण्याची शक्यता आम्हाला वाटते. त्या दृष्टीने आम्ही इन्व्हेस्टिगेशन, इंटरोगेशन करत आहोत.